Hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, More Sir Academy या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या More Sir Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक मोठी ऑफर या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना R R B group D साठी विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करून घ्यायची असेल आणि तीही मित्रांनो मराठी माध्यमातून, लक्षात घ्या, पुन्हा या ठिकाणी लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो लक्षात घ्या, पुन्हा या ठिकाणी लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी या ठिकाणी मित्रांनो ज्यांना R R B group D साठी लक्षात घ्या, R R B group D साठी विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करून घ्यायची असेल तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आपल्या More Sir Academy ह्या ॲप्सच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी भव्य बंपर ऑफर या ठिकाणी प्रोव्हाइड केली जात आहे. ज्या विद्यार्थ्यांना R R B group D साठी विज्ञान विषयाची तयारी तीही मराठी माध्यमातून करून घ्यायची असेल तर त्या विद्यार्थ्यांना मित्रांनो मिळणार आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो विज्ञानाची बॅच या ठिकाणी अवेलेबल होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो R R B group D यासाठी विज्ञानाची मराठी माध्यमातून तयारी करून घ्यायची असेल तर त्या विद्यार्थ्यांनी आजच आपला या ठिकाणी जे ॲप्लिकेशन आहे, जे More Sir Academy नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे, त्याची माहिती मित्रांनो तुम्हाला देतो, ते तुम्ही या ठिकाणी इन्स्टॉल करायची आहे आणि मित्रांनो या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. पहा, लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सांगतो की ही जी स्पेशल ऑफर आहे हे आपल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे की विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी तुम्हाला मिळणार आहे मराठी माध्यमातून फक्त नव्याण्णव रुपयाला. या बॅचची किंमत आहे मित्रांनो पूर्ण या ठिकाणी जर पाहिलं तर चारशे नव्याण्णव रुपयाची बॅच तुम्हाला ऑफर होत आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये, तेही मित्रांनो तीन महिन्याच्या कालावधीसाठी. किती मित्रांनो, तीन महिन्याच्या कालावधीसाठी मित्रांनो तुम्हाला ही ऑफर या ठिकाणी मिळत आहे नव्याण्णव रुपयामध्ये. ज्या विद्यार्थ्यांना ही ऑफर घ्यायची आहे, या विज्ञानाची मित्रांनो तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर आजच मित्रांनो तुम्ही आपला More Sir Academy हा ॲप इन्स्टॉल करायचा आहे. जर तुम्हाला काही अडचणी आल्यास तुम्ही संपर्क साधू शकतात. आपले हा दिलेला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे याच्यावर मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअपने अथवा मित्रांनो कॉलने या ठिकाणी काय करू शकतात, संपर्क साधू शकता. तर More Sir Academy हा ॲप कसा इन्स्टॉल करायचा आहे ते समजून घ्या मित्रांनो.
पहा, तुम्हाला जायचंय मित्रांनो आपल्या मोबाईलमध्ये, लक्षात घ्या तुमचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये जायचंय मित्रांनो तुम्हाला मोबाईलमध्ये मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअरला जायचंय मित्रांनो, जे अशा पद्धतीचं साईन आहे. ओके, गुगल प्ले स्टोअरला जायचं आहे. गुगल प्ले स्टोअरला सर्च करायचं मित्रांनो तुम्हाला More Sir Academy. Okay, काय सर्च करायचं मित्रांनो तुम्हाला More Sir Academy हे नाव सर्च करायचंय तुम्हाला. या पद्धतीचा लोगो या ठिकाणी येईल आणि मित्रांनो तुम्ही हा ॲप काय करायचा आहे, डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि त्याला इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो तुमची पुढची स्टेप येईल ती म्हणजे पहा, तुम्हाला इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो पहा या पद्धतीचं पहिलं इंटरफेस, पहिली स्टेप या ठिकाणी मिळेल तुम्हाला मित्रांनो. ओके, पहिली पायरी या ठिकाणी मिळेल रजिस्टर आणि लॉग इन. जे विद्यार्थी या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी काय करत असतील मित्रांनो, लॉग इन होत असतील, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, पहिलं रजिस्टर करायचं आहे. ओके, रजिस्टर ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तिथून तुम्ही तुमचं नाव वगैरे टाकून तुमचा I D password select करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला नंतर काय आहे, रजिस्ट्रेशन नंतर पायरी दोन म्हणजे स्टेप नंबर दोन करायची आहे तुम्हाला लॉग इन. ओके, नंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये उपलब्ध होईल. ओके, अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला जायचं मित्रांनो पहा, ते म्हणजे तुम्हाला रेल्वे भरतीची तयारी करायची आहे तर तुम्हाला यायचं मित्रांनो या ऑप्शनकडे. ओके, या ठिकाणी लक्षात घ्या तुम्हाला कोणत्या या ठिकाणी जायचं आहे, तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे ते म्हणजे रेल्वे भरतीवर. कसे जायचं आहे, रेल्वे भरती या ऑप्शनवर जायचं आहे आणि तिथे मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे R R B group D विज्ञान. Okay, R R B group D विज्ञान अशा प्रकारचा कोर्स तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि हा कोर्स मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. किती रुपयामध्ये? फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला हा कोर्स उपलब्ध होणार आहे. पुन्हा या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की कशा पद्धतीने जायचं आहे. ओके, आता ही जी ऑफर आहे मित्रांनो ही मर्यादित कालावधीसाठी आहे. काय आहे, मर्यादित कालावधीसाठी ही ऑफर आहे, लक्षात घ्या. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे, नव्याण्णव रुपयामध्ये फक्त. एकदाची मित्रांनो ऑफर गेली, एकदाची ऑफर गेली मित्रांनो तर तुम्हाला या ठिकाणी ऑफर ही अशी मोठी ऑफर मिळणार नाही. म्हणून जे आपले कास्तकरी आहेत, जे शेतकऱ्यांची मुलं आहेत, जे होतकरू विद्यार्थी आहेत, ज्यांना या ठिकाणी R R B group D मध्ये सिलेक्शन हवं आहे, त्यांना विज्ञानाची अडचण आहे, अशा विद्यार्थ्यांनी, गरजू विद्यार्थ्यांनी मित्रांनो पटापट या ठिकाणी काय करायचं आहे, या ऍप्सला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो ही बॅच जॉईन करून घ्यायची आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्या More Sir Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचे आहे. तुम्हाला या कोर्समध्ये मित्रांनो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड त्याच पद्धतीने पीडीएफ स्वरूपाच्या नोट्स आणि पीवायक्यू वर आपण घेतलेले जे काही क्वेश्चन आहेत तेही क्वेश्चन मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आपल्या ॲप्सवर. मग ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपला हा ॲप इन्स्टॉल केला नसेल, लक्षात घ्या, अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी आपला More Sir Academy हा ॲप इन्स्टॉल केला नसेल तर त्यांनी फटक्यात जाऊन मित्रांनो आपल्या काय करायचं आहे, मोबाईलमध्ये हा ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला इन्स्टा I D आहे मोरे सर, आपला टेलिग्राम आहे More Sir Academy नावाचा चॅनल आहे इन्स्टाला, आपल्या याला टेलिग्रामला. तर टेलिग्रामचा आपल्या More Sir Academy ह्या चॅनलला सुद्धा मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा. त्याच पद्धतीने आपला इन्स्टा I D आहे More Sir Academy. Okay, More Sir Academy या इन्स्टा I डीला फॉलो करा. तिथे मित्रांनो तुम्हाला नवनवीन ज्या काही नोटिफिकेशन असतील, ज्या सूचना असतील या इतर आपल्या यूट्यूब सोबत तर मिळणारच आहे, पण या इतर प्लॅटफॉर्मवर सुद्धा मित्रांनो तुम्हाला ज्या नवीन ऑफर असतील, जे काही या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ऑफर असतील, ज्या काही सूचना असतील, नोटिफिकेशन असतील, तर या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी मिळत राहतील. ओके, पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना माहिती नाही, अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा लक्षात घ्या मित्रांनो की तुम्हाला ॲप इन्स्टॉल केल्यानंतर काय करायचे आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला यायचं आहे, पहिले असं इंटरफेस तुमच्या समोर ओपन होईल तुमच्या मोबाईलमध्ये. ओके, हा इंटरफेस ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आधी आधी करायचं मित्रांनो तुम्हाला रजिस्टर. काय करायचं आहे, रजिस्टर व्हायचं आहे, तुमचं नाव वगैरे टाकायचं आहे त्या ठिकाणी. ओके, रजिस्टर झाल्यानंतर I D password select केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इन करायचं आहे. काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन नंतर मित्रांनो तुमच्या समोर असा इंटरफेस नंतर पुढे ओपन होईल. तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचा इंटरफेस मित्रांनो ओपन होईल. ओके, असा इंटरफेस ओपन झाला की तुम्हाला सिलेक्ट करायचं मित्रांनो रेल्वे भरती. काय सिलेक्ट करायचं आहे, रेल्वे भरती हा टॉपिक तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. कोणता, रेल्वे भरती. आणि रेल्वे भरती हा टॉपिक सिलेक्ट केल्यानंतर, ओके, हा टॉपिक सिलेक्ट केल्यानंतर मी पुन्हा सांगतोय तुम्हाला काय होणार आहे मित्रांनो, R R B, okay, R R B group D, okay, group D नावाचं विज्ञान असं आपल्या कोर्सचं नाव आहे. ओके, तर मित्रांनो या कोर्सला तुम्ही सिलेक्ट करा आणि फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये, ओके, फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तीन महिन्यांच्या कालावधीसाठी, तीन महिन्यांच्या कालावधीसाठी live plus recorded plus P D F अशा नोट्स मित्रांनो या ठिकाणी पीवायक्यू या ठिकाणी मिळणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी विज्ञान विषयाची तयारी करायची आहे त्यांनी पटापट या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. ओके, जर मित्रांनो तुम्हाला काही अडचणी आल्यास, अडचणी आल्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो पहा या ठिकाणी nine zero two one two eight double one six zero. Okay, पुन्हा लक्षात घ्या या ठिकाणी जर तुम्हाला काही अडचणी असतील तर अडचणी आल्यानंतर मित्रांनो तुम्ही कॉल करायचा आहे. ओके, कॉल करायचा मित्रांनो या ठिकाणी संपर्क, तुम्ही संपर्क करू शकता. संपर्कासाठी मित्रांनो तुम्हाला नंबर दिलेला आहे तो म्हणजे नव्वद एकवीस अठ्ठावीस अकरा साठ या संपर्क नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा या ठिकाणी मित्रांनो कॉलिंग सुद्धा या ठिकाणी करू शकणार आहात. ओके, तर मित्रांनो कोणता आपला या ठिकाणी आहे तर विज्ञान आर आर बी, लक्षात घ्या, R R B group D. Okay, group D साठीची मित्रांनो ग्रुप डी विज्ञानासाठीची ही ऑफर आहे, हे लक्षात घ्या. ती आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. ओके, नव्याण्णव रुपयामध्ये तीन महिन्यांच्या कालावधीसाठी. ओके, तीन महिने या ठिकाणी तुम्हाला कालावधी मिळणार आहे, रेकॉर्डेड प्लस लाईव्ह अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. जे जे विद्यार्थी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. मित्रांनो आपल्या More Sir Academy या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून रोज सकाळी मित्रांनो तुम्हाला R R B group D साठीची जे आहेत लेक्चरर्स या ठिकाणी उपलब्ध होतात. ओके, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच मित्रांनो. ज्यांना या ठिकाणी आपल्या जी ऑफर आहे त्या ऑफरचा परिपूर्ण फायदा घ्यायचा आहे त्यांनी ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे, तर पटक्यात मित्रांनो तुम्ही हा कोर्स जॉईन करा आणि या संधीचा फायदा घ्या. तुर्तास इथे थांबूया, पुन्हा भेटूया मित्रांनो आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकचं. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत चला मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थ्यांना या ऑफरचा फायदा घेऊ द्या. Okay, thank you for watching this video friend. See you again and bye bye friends.